निमित्त आपण या ठिकाणी बाळूमामाच्या आरतीला सुरुवात करणार आहोत. एकादशीचा, भागवत एकादशीचा सर्वांनी लाभ घ्यावा. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला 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 बाळूमामाच्या नावाने चांग भले. सुख करता दुःख हरता वर्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापूर्ती. जय देव जय देव. नगाशीत गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुन तीन पुरे चरणी गादर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर पनिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाय सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापूर्ती. जय देव जय देव. युगे अठावीस विटवरी उभा, वामांगी रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटी पर ब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुबलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा ठेवून कटी, कासे पितांबर कस्तुरला लाटी, देवा सुरवर नित्य ते भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. देव जय देव जय पांडुरंगा, माय वल्लभा राईच्या वल्लभा पावे जिवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनादन क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सगळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जिवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कृवंडा येते, चंद्रभागेमध्ये सोडून या देते, दिंडा पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा गीती. देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जिवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, वसा संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन हेळा मात्र त्या होय मुक्ती, केशवाची नामदेव भावे ओवाळती. देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जिवलगा. जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत अकोळ गावाला, बालपणी त्यांनी चमत्कार केला, बस्तीचे दर्शन भोजन थाळीला. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ गवले दामा. जय देव जय देव. मेंढ्या राखी ते उन्हातानात, मुख्या प्राण्यावर अपार प्रीत, नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळ तुझ केवले धामा जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी सत्व पाहिले. अवघड विहिरीचे पाणी पाजता, प्रसन्न होऊन आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळूमामा. आरती ओवाळ तुझ केवले धामा जय देव जय देव. दीन दुबळ्याला मामा रक्षिती, निपुत्रिकेला मामा संतान देते. कन्या रोग्याला औषध होती, भंडाऱ्याचा महिमा आदमापूरचा महिमा वर्णावा गीते. देव जय देव जय बाळूमामा. आरती ओवाळ तुझ केवले धामा जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामांची सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता. आदमापूर क्षेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळूमामा. आरती ओवाळू तुझ केवल धामा जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यानं पाहिन रूप तुझे. प्रेमे अलंकरण अनंत पूजन, भावे ओवाळीन मनी नमा. तुम्ही ओ माता पिता तुम्हेव, तुम्हेव बंधू सखा तुम्हेव, तुम्हेव विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्व मम देव देवं. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना तवावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. हस्तं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे देव मामा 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 हरे हरे. बोला पुंडलिक गौरदेव विठ्ठल श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. सद्गुरु श्री मुळे महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज की जय. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. अलसीनाथाच्या नावाने चांग भले. विठ्ठल वीरदेवाच्या नावाने चांग भले. मरगुबाईच्या नावाने चांग भले. बोला बोला पांडुरंगाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा, जय जय बाळूमामा, जय हलसिद्धनाथ. या ठिकाणी टिपकाय लागलेलं आहे. बाळूमामाची आरती झालेली आहे एकादशीची. आभाळ आलेलं आहे, टिपकायला सुरुवात झालेली आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने सांग भले. हलसिद्धनाथाच्या नावाने सांग भले. मरगुबाईच्या नावाने सांग भले. जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.